जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज सरदार शितोळे घराण्यातील एक धर्मपरायण दानशूर अशा मातोश्रीविषयी आपल्यापुढे त्यांचं जीवनचरित्र मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. मराठ्यांच्या इतिहासामध्ये स्वराज्याच्या काळामध्ये अनेक धर्मपरायण आणि कर्तृत्ववान स्त्रिया होऊन गेल्या. ज्याप्रमाणे इंदोरच्या अहिल्यादेवी होळकर, उमाबाई दाभाडे आणि धारच्या मैनाबाई पवार, ज्यांनी अनेक लोकोपयोगी कामं केली आणि आपल्या घराण्याला आपल्या पतीच्या निधनानंतर स्थिर करण्याचं आणि जागीर संस्थान सांभाळण्याचं काम केलं. अशा या कर्तृत्ववान महिलांच्या बरोबरच ज्यांचं नाव घेतलं जाईल त्या मातोश्री बाळाबाई साहेब लाडोजीराव शितोळे सरकार यांच्या कार्याचा उल्लेख अनेक ठिकाणी झालेला दिसून येतो. इसवी सन 1792मध्ये त्यांचे पती लाडोजीराव यांचं निधन झालं आणि त्यानंतर इसवी सन 1793मध्ये त्यांचे चिरंजीव सिद्धोजीराव दुसरे हे वतनाचे आणि सरदारकीचे वारसदार झाले. त्यांच्या पराक्रमाने त्यांनीसुद्धा जहागिरीमध्ये वाढ केली आणि परंतु इसवी सन 1797मध्ये तेही धारातीर्थी पडले. इसवी सन 1810 द्वितीय पुत्र लक्ष्मणराव यांचेही निधन झाले. दोघेही पुत्र, कर्तबगार पुत्र यांचं निधन झालं तरी जहागिरीची जबाबदारी सांभाळण्याचं उत्तम कार्य त्यांनी केलं. आपले पिताश्री सेनापती महादजी शिंदे यांच्या छत्रछायेखाली त्या जहागिरीचा कारभार पाहत होता. दोघांनाही पुत्र संतान नसल्याने रामचंद्रराव नावाच्या आपल्याच घराण्यातील मुलाला दत्तक घेऊन जहागिरीचा कारभार त्यांनी आपल्या हाती घेतला आणि ते मोठे होईपर्यंत उत्तम प्रकारे सांभाळला. आपल्या घराण्याबरोबरच शिंदे घराण्याची जबाबदारीसुद्धा त्यांनी पार पाडली. आपले पिताश्री महादजी शिंदे यांचं निधन झाल्यानंतर महादजी शिंद्यांना औरस पुत्र नव्हते. त्यांनी दौलतराव शिंद्यांना दत्तक घेतलेलं होतं, परंतु त्यांनाही पुढे पुत्र संतान नसल्यामुळे दौलतरावसाठी त्यांच्याच घराण्यातील दत्तक पुत्र जनकोजीराव उर्फ मुजावतराव उर्फ जनकोजीराव शिंदे यांना दत्तक घेतले आणि त्याही घराण्याचा कारभार त्या स्वतः पाहत होत्या. इसवी सन 1804 साली इंग्रजांनी दिल्ली काबीज केली व या संस्थानावर नियंत्रण आले. इसवी सन 1803मध्ये शितोळ्यांची जहागीर इंग्रज सरकारने बाळाबाईंच्या नावे करून दिली. 106 गावे पानिपत आणि सोनपतमध्ये असलेली जहागीर काही काळपर्यंत त्याची जबाबदारी बाळाबाई साहेबांनी पाहिली. इसवी सन 22 ऑगस्ट 1833 बाळाबाई साहेबांचे ग्वाल्हेर येथे निधन झाले आणि पुढे ती इंग्रजांनी त्यांची जहागीर जप्त केली. ग्वाल्हेर येथे 20 एकर जागेत त्यांची छत्री बांधली. त्या जागेला छत्रीबाग असं म्हणतात. दरवर्षी तिथं श्रद्धेने एक यात्रा भरते, जत्रा भरते आणि लोक आजही त्यांना खूप सन्मान देतात. त्या धर्मपरायण दानशील त्यांच्या काळामध्ये 1790 ते 1810 मथुरा ते वृंदावन असा पक्का रस्ता बांधला. अनेक लोकोपयोगी कामं केली. काशी, वृंदावन, पुष्कर, उज्जैन नदीवर घाट बांधले, मंदिरं बांधली, नद्यावर पूल बांधले, चांगले रस्ते केले, झाडे लावले, पाणपोई केली, अन्नछत्र उघडले आणि वस्त्रदान केले. अशा प्रकारचे लोकांना वेगवेगळ्या सोयी त्यांनी करून दिल्या, लोकांची काळजी घेतली. विविध लोकोपयोगी कामं केल्याने ग्वाल्हेर संस्थानात त्यांना आदराचे स्थान प्राप्त झाले. दरबारातही त्यांचा खूप मोठा मान होता आणि शितोळे घराण्याबरोबरच शिंदे घराण्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलं आणि ते पूर्ण केलं. इसवी सन 22 ऑगस्ट 1833 ग्वाल्हेर येथे त्यांचं निधन झालं. अशा प्रकारच्या एका थोर मातेला मातोश्री बाळाबाई साहेब शितोळे सरकार यांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पडलं.